Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आज वीस नोव्हेंबर मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण दळवट या मतदान केंद्रावर पोचलो पोचलेलो आहोत आणि महायुतीचे उमेदवार नितीन पवार यांनी आताच नुकतंच स सहकुटुंब अ, मतदान करून आणि ते बाहेर आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि एकंदरीत आजचा दिवस कसा आणि मतदारांना ते काय आवाहन करू इच्छितात त्यांच्याशी संवाद साधूया. भाऊ, आपण मतदान केलेलं आहे, नुकतंच बाहेर आलेला आहात, काय सांगाल मतदारांना आपण जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल?
सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की हे लोकशाहीचं आज दर पंचवार्षिकने येणारा हा एक कुंभमेळाच समजा. सर्व मतदारांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी हिरीने मतदान करावं. निश्चितच जो काही आपण लोकप्रतिनिधी निवडून देणार तो विकासाचं काम करणाराच निवडून द्याल असं मी अपेक्षित अपेक्षा व्यक्त करतो.
अ, भाऊ, खरं तर अ, काय बरेचसे मतदान केंद्र आहेत कळवण सुरगाण्यामध्ये, तिथे पोलीस प्रशासनाने देखील अ, प्रशासनाने देखील कशी उपाययोजना करणं गरजेचं आहे, काय सांगाल?
नाही नाही कळवणमध्ये तर निश्चितच लोक एकदम समजदार आहेत, पण निश्चितच आता मला सुरगाण्यामधनं काही रिपोर्ट आले की श्रीभवन येथे काही मारामाऱ्या झाल्या, हातरुंडे इथं लोक ते वरती काही कॅमेरा लावला आहे, कॅमेरा लावून ते ब इथंच हे केलं, म्हणजे थोडं जरा तिथं तिथली यंत्रणा मला जरा कमजोर वाटून राहिली. गाळबारी येथे मध्ये प्रवेश करतायत, तसंच पांघरणे सू येथे एजंटच देऊन नाही राहिले आमचा, बऱ्याचशा ठिकाणी एजंटांना ते अडून राहिले आणि काठीपाड्या इथे तर त्यांचा माणूस जाऊन मतदान ठोकतोय. निश्चितच आम्ही याबाबत वरिष्ठ लेवलला तक्रार आता करणार आहेत. आमचे
दिवसभर आपला दिनक्रम कसा असणार?
दिनक्रम काही नाही, आता मी सुरगाणा जाऊन लोकांना विनंती करणार की शांततेत मतदान करा, जर कुठे काही गडबड झालं तर आम्ही प्रशासनाला दा धारे धरण्याचं निश्चितच हे करू.
निश्चितच अ, दिनक्रम हा अ, सुरगाण्यात ते आता पोहोचत आहेत आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी त्यांनी अ, कुटुंबासह या ठिकाणी अ, मतदान केलेलं आहे. अ, त्यांच्या पत्नी देखील आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही नुकतंच मतदान करून आलेला आहात, नऊ मतदारांना आपण काय आवाहन कराल?
नवीन मतदारांना मी हेच आवाहन करेल की सगळ्यात पहिले आपला मतदानाचा हक्क बजवा आणि जे काही आहे आपल्या लोकशाहीचा मतदान करायचा अधिकार तुम्ही व- हे करा आणि तरुण पिढीने मतदानाला पुढे येऊन योग्य उमेदवाराला मत देऊन आणि विकासाच्या मार्गावरती वाटचाल करा, एवढंच सांगेल.
निश्चितच अ, नवपिढीने जास्तीत जास्त मतदान करणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर या या ठिकाणी बघितलं तर अ, मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि मतदारांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. दळवट ग्रामस्थ असतील, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदानाला आपली हजेरी लावलेली आहे. आता काही नवमतदार जे आहेत त्यांच्याशी देखील आपण संवाद साधून एकंदरीत त्यांच्या भावना काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.